नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं. नितेश आणि चंद्राबाबू हे अतृप्त आत्मे असल्याची राऊतांची टीका. एन डी एमधील सत्तर खासदारांनी नुकतीच मंत्रिपदाची शपथ घेतली. यामध्ये नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडू यांच्या पक्षालाही काही मंत्रिपदे देण्यात आली. दरम्यान लोकसभा निवडणुकीच्या प्रचारामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शरद पवार यांचा उल्लेख भटकता आत्मा असा केला होता. त्यानंतर या विधानावरून आरोप प्रत्यारोप झाले. आता केंद्रात एन डी एचं सरकार स्थापन झालं. यामध्ये नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडू सहभागी झाले आहेत. यावरून उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि नितीश कुमार, चंद्राबाबू नायडू यांच्यावर टीका केली. केंद्र सरकारमध्ये नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडू हे दोन अतृप्त आत्मे आहेत असा हल्लाबोल राऊतांनी केला. नीट परीक्षेतील गैरव्यवहाराबद्दल सखोल चौकशी करण्याची मागणी युथ काँग्रेसच्या वतीने करण्यात आली आहे. नीट परीक्षेत घोटाळा झाल्याचा संशय व्यक्त केला जात असून बऱ्याच विद्यार्थ्यांना मिळालेले गुण पाहता परीक्षेत गैरप्रकार झाल्याचे बोलले जात आहे. त्याच पार्श्वभूमीवर चौकशी होईपर्यंत प्रवेश प्रक्रिया स्थगित करा अशी मागणी इंडियन युथ काँग्रेसच्या वतीने करण्यात आली आहे. बेळगावमध्ये इंडियन युथ काँग्रेसच्या वतीने नीट परीक्षेबाबत जिल्हाधिकाऱ्यांमार्फत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना निवेदन सादर करण्यात आले आहे. इंडियन युथ काँग्रेसचे डॉक्टर शेख सोहेल आणि इतर सदस्यांनी हे निवेदन सादर केले. भारत विकास परिषदेच्या वतीने विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीचे वितरण. भारत विकास परिषदेच्या वतीने दहावी व बारावीच्या बोर्ड परीक्षेत बेळगाव शहरात सर्वप्रथम आलेल्या विद्यार्थ्यांना प्रतिभा पुरस्कारांतर्गत शिष्यवृत्ती देऊन गौरविण्यात आले. रविवारी सायंकाळी जी जी सी सभागृहात विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून वरिष्ठ शिक्षणाधिकारी I D Hiremath व बेळगाव शाखेचे संस्थापक अध्यक्ष व्ही एन जोशी उपस्थित होते. प्रारंभी अक्षता मोरे यांनी संपूर्ण वंदे मातरम प्रस्तुत केले. मुख्य अतिथींच्या हस्ते भारतमाता व स्वामी विवेकानंदांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर पारितोषिक प्राप्त विद्यार्थ्यांच्या हस्ते दीपप्रज्वलन झाले. भारत विकास परिषदेचे अध्यक्ष विनायक मोरे यांनी स्वागत व प्रास्ताविक भाषण केले. डॉक्टर जे जी नाईक यांनी परिषदेच्या कार्याची विस्तृत माहिती दिली. स्वाती घोडेकर यांनी अतिथींचा परिचय करून दिला. N B Deshpande, R V Gudi यांनी पुरस्कारप्राप्त विद्यार्थ्यांची नावे घोषित केली. सर्व तालुका आरोग्य अधिकाऱ्यांना नोटीस.
तालुका आरोग्याधिकारी यांच्या कार्यालयातील सहाय्यक लाच घेताना रंगेहात सापडल्यामुळे हे प्रकरण जिल्हा आरोग्याधिकाऱ्यांनी गांभीर्याने घेतले आहे. जिल्हा आरोग्याधिकारी डॉक्टर महेश कोणी यांनी सर्व तालुका अधिकाऱ्यांना नोटीस बजावून नियमानुसार कर्तव्य बजावण्याच्या सूचना केल्या आहेत. चार दिवसांपूर्वी बेळगाव तालुका आरोग्याधिकारी डॉक्टर संजय डुमगोळ व त्यांचे सहाय्यक व आरोग्य निरीक्षक शंभू राचण्णवर यांनी नेहरू नगरमधील एका दवाखान्याची तपासणी करताना त्रुटी आढळल्या म्हणून पैशांची मागणी केली होती. दरम्यान लाच घेताना आरोग्य निरीक्षक राचण्णवर लोकायुक्तांच्या जाळ्यात अडकला. या प्रकारामुळे आरोग्य खात्यातील कारभार चव्हाट्यावर आला असून याची आरोग्याधिकारी डॉक्टर महेश कोणी यांनी गांभीर्याने दखल घेतली आहे. स्थायी समिती निवडणुकांसाठी आयुक्तांना पत्र. आचारसंहिता संपल्यामुळे महापालिकेचा गाडा आता रुळावर आला आहे. आता स्थायी समिती निवडणुका घेण्यासाठी कौन्सिल विभागाने आयुक्तांना पत्र दिले असून आयुक्तांकडून ते पत्र प्रादेशिक आयुक्तांना पाठवण्यात येणार आहे. त्यामुळे येत्या पंधरा दिवसात स्थायी समितीची निवडणूक होण्याची शक्यता आहे. महापालिकेत महसूल, आरोग्य व शिक्षण, सार्वजनिक बांधकाम आणि लेखा स्थायी समिती आहे. या स्थायी समित्यांचा कार्यभार संपत आला आहे. त्यामुळे आता पुन्हा निवडणुका घेण्याची तयारी सुरू झाली आहे. कौन्सिल विभागाने सोमवारी आयुक्त पी एन लोकेश यांना निवडणुकीबाबत पत्र दिले आहे. त्यामुळे आता लवकरच या निवडणुका पार पडतील अशी माहिती मिळाली आहे.